केंद्र सरकारने देशातील कांदा निर्यातीवरील बंदी हटवली. गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर तत्काळ तीन लाख मॅट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. केंद्र सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याचे दर नियंत्रणात आणण्यासाठी कांदा निर्यात बंदी लागू केली होती. एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत निर्यात बंदी राहणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. परंतु गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली. यामुळे शेतकऱ्यामध्ये नाराजीचे वातावरण होते. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी हटवल्याने आणि तत्काळ तीन लाख मॅट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी ही मोठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. कांद्याच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते.